आणि ही लढाई कशी आहे एवढंच फक्त तुम्हाला सांगतो की भाजपची वृत्ती कशी आहे. काय काय म्हणी अशा असतात की त्याचा अर्थ कळत नाही, पण अनुभव आल्यानंतर कळतो. आणि म्हणूनही तुम्हाला मुद्दामून गोष्ट सांगतोय की एक मोठं डेरेदार वृक्ष होता. आता किती वर्षाचा मी काय बोलत नाही, नाही तर pawarsaheb म्हणतील की अजून मी तरुण आणि तरुणच आहात तुम्ही, कारण तरुणाला लाजवेल असा उत्साह आहे तुमच्यामध्ये, त्याच्यामुळे तुमचा आणि झाडाचा वयाचा संबंध नाही. पण एक शेकडो वर्षाचं झाड होतं, चांगलं मोठा त्याचा बुंदा, मोठा त्याचा बुंदा होता, असा विस्तार होता, पानं फुलं छान डवरून यायची, प्रत्येक सीझनला पानं झडायची, नवीन पानं यायची, फळं यायची. मग झाडावरती काही बांडगुळं होती, काही माकडं खेळायची, काही पक्षी होते तिकडे. पक्षी तर दरवर्षी तिकडे घरटं बांधायचे आणि अनेक पक्ष्यांच्या अनेक पिढ्या त्या झाडावरती जन्माला आल्या होत्या. पण त्या गावात एक व्यापारी होता आणि तो व्यापारी काय करायचा, यायचा आणि झाडाच्या फांद्या, झाडाच्या बुंद्याची लाकडं तोडून घेऊन जायचा, फर्निचर बनवायचा आणि जणू काही लाकडं मीच केली, लस पण मीच केली, लाकडं पण मीच बनवली, असं करून स्वतःचं लेबल लावून बाजारात विकायचा. एक दिवस असंच सगळं छान चाललं होतं, पण तो व्यापारी कुऱ्हाड घेऊन आला आणि झाडाच्या बुंद्यावरती घाव घालायला लागला. लाकूड तर पाहिजे. सगळे चित्कारायला लागले, पक्षी चित्कारायला लागले, माकडं घाबरली. पक्ष्यांना वाटलं आता या झाडाला किती यातना होत असतील, किती वेदना होत असतील. एक पक्षी जो होता तो झाडाबरोबर बोलायचा आणि त्याला सांगितलं की अरे दादा, तुला खूप वेदना होत असतील ना रे. झाडाने काय सांगितलं, नाही हे लाकूड तोडतात त्या वेदना मी सहन करतो, पण खऱ्या यातना कशामुळे होत आहेत, तो व्यापारी जो कुऱ्हाड वापरतोय ना, त्या कुऱ्हाडीचा दांडा माझ्या लाकडाचा बनलेला आहे. ही व्यापारी वृत्ती. या झाडाचं लाकूड तोडून तेच झाड तोडायला लावताय, तुम्ही तोडू देणार आहात? अरे ज्यांनी बोटाला धरून चालायला शिकवलं, चालायला लागलाच म्हणून त्या लाथा मारायला लागलास. जर बोट मध्ये सोडला असतं तर एक पाऊल पुढे जाऊ शकला नसता, यापुढे सुद्धा तो एक पाऊल पुढे जाऊ शकणार नाहीयेस. कारण जसं मी शिवसेनेच्या बाबतीत सांगतोय की मोठी केलेली माणसं गेली, पण मोठी करणारी माणसं आज सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि ती माझ्यासमोर बसलेली आहे. ज्यांना तुम्ही मोठं केलं, त्यांच्या डोक्यात हवा भरली असेल, ते गॅसच्या पुढे जाऊ द्या, सोडून द्या गॅसच्या पुढे, त्यांचा गॅस सुटला का खाली येतील.
पण तुम्हाला महाराष्ट्राचा स्वाभिमान विकता येणार नाही. तुम्हाला तुमच्या मतांची किंमत ठरवता येणार नाही. मताची किंमत तुमची कोणी ठरवू शकता कामा नये. आणि म्हणून तुम्ही एकच मगाशा गाण्यामध्ये घेतली ना, तशी एक वज्रमूठ ही मला आवडून दाखवा की हे व्यापारी मंडळ किती जरी फिरलं, महाराष्ट्र त्यांनी किती जरी ठाण मांडला, तरी जिथे मशाल असेल तिथे मशाल, जिथे हात असेल तिथे हात, आणि जिकडे उद्या आपल्या विजयाची तुतारी फुकणारा आपला मावळा असेल तिकडे तुतारी फुकणारा मावळा. बस, दुसरं चिन्ह कोणतंही नाही.